यावेळी टायमिंग दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि दीपक इकडे जेवण करत आहे. आज जेवणामध्ये हे साधं सिंपल जेवण आहे, हरभऱ्याची भाजी आणि भाकरी बनलेल्या आहेत. तर दीपकची होत आहे इकडे पोटपूजा आणि स्वयंपाक सगळा मी तर किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवते, म्हणजे गरमी खूप आहे ना, त्यामुळे भाकरी पण खूप लवकर हडकल्या जातात, तर तिथं व्यवस्थित राहतात, म्हणजे हवा लागत नाही आहे, त्यामुळे तिथेच मी सगळं ठेवत असते. आणि इकडे थोडेसे डबे डबे खाली काढून ठेवलेले होते, म्हणजे आंब्याचं लोणचं बनलेलं आहे, तर त्या लोणच्यासाठीच मी सगळे मसाले काढून घेतलेले होते, डबे खाली ठेवलेले होते. तर दीपकने ते सगळे व्यवस्थित लावून ठेवले. जेवण झालेलं आहे, तर ही सगळी कामं आवरली. आता इकडे बनत आहे रसना सगळ्यांसाठीच, म्हणजे चहा बनवतच नाही मी, रसनाच बनत आहे रोज. तर रसना बनलेला आहे, म्हणजे जे रसना पॉकेट येतं ना त्यामध्ये 10 ग्लास रसना होतो, तर सगळ्यांसाठी इकडे बनलेला आहे. तर अगोदर मी जे पेंट लावायला भैया आलेले त्यांना देत आहे. तर इकडे रसना बनलेलाच आहे, थोडासा सांडलेला पण होता. अगोदर मी किचन काउंट स्वच्छ करून घेतलेला आहे आणि इकडे रसना देत आहे त्यांच्यासाठी. आणि जी बाकीची कामं आहेत ते तर आहेतच आहेत. आता तिकडच्या रूममध्ये खूप पसारा झालेला आहे, म्हणजे पूर्ण घरचं जे आहे ना आतमधलं कंप्लीट झालेलं पेंट लावणं, आता वरचं चालू आहे. आणि एक एक पसारा लावायला मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे तिकडच्या रूममध्ये सगळा पसारा मला व्यवस्थित लावायचा अगोदर, कारण तिकडे एकदम गच्च भरलेलं आहे, पाऊल ठेवायला जागा नाही आणि काही भेटत पण नाही, इतका गोंधळ झालेला आहे यावेळी. तर ते सगळं मला व्यवस्थित लावायचं आहे. आणि दिनेशला आज जायचं आहे बिदरला, म्हणजे काहीतरी काम आहे त्याचं. म्हणजे बेंगळूरला गेला होता अगोदर, तुम्ही बघितलेलं आहे आधार कार्डसाठी. आधार कार्ड दिनेशचं आणखीन आलेलं नाही, आता काय प्रॉब्लेम झाला काय नाही, आता परत बिदरला जायचं आहे. तर दिनेश बिदरला गेलेला आहे आणि दीपकला म्हणलं ही सगळी नारळं ठेवली होती, खूप दिवस झालं ठेवल्यामुळे काय झालं ना ते एकदम असं वाळल्यासारखे झालेले आहेत. तर सगळे नारळ सोलून मी इकडे फोडायला लावलेले आहेत, कारण तर ठेवून तरी काय करायचं, असं म्हणतात की पाणी नसलेलं नारळ देवाला पण फोडू नये, तर ठेवल्या ठेवल्या तशीच राहणार होती ती. तर सगळी नारळ सोललेला आहे आणि ते सगळा कचरा टाकून आला आणि सगळे नारळ इथं फोडत आहे एक एक, पण ते खूपच अशी वाळल्यासारखे झाले होते, त्यामुळे फुटत पण नव्हते. तर कसं बसं दीपकनं फोडलं आणि यामध्ये जे नारळ निघालेलं होतं ना खूपच छान निघालेलं होतं. म्हणजे जसं आपण दुकानातनं नारळ आणतो ना, कसं ऑइली ऑइली छान असतं ना, तसंच नारळ यामध्ये निघालं. मला वाटतं अशाच पद्धतीने ते नारळ करत असेल, कारण आपण ओलं नारळ फोडलं आणि ते उन्हाला ठेवलं तर व्यवस्थित होतच नाही एकदम. त्या नारळामध्ये अजिबात असं तेलकटपणा नसतो, एकदम कोरडं कोरडं नारळ वाटतं. पण हे नारळ तुम्ही बघू शकता, जसं आपण दुकानात आणतो ना तशाच पद्धतीने हे नारळ निघालेले. 4 नारळ दीपकने इथं फोडलेले आहेत. तर बघितलं मी यामध्ये खराब तर निघालेलं नाही, पण एकही नारळ खराब नव्हतं, सगळे छानच होते. तर सगळे इकडे 2 भागात करून ठेवलेले आहेत नारळ वगैरे. आणि आम्ही खायला पण घेतलं, खूपच गोड हे नारळ होतं, <laughs> म्हणजे जसं आपण दुकानात आणतो ना तशाच पद्धतीने छान ऑइली ऑइली होतं. तर सगळेच नारळ दीपकने इकडे फोडून ठेवलेले आहेत. तर दिवसभरात आज हीच कामं आवरली. म्हणजे मी विचार करत होते की पटकन किचनची कामं आवरायची आणि तिकडच्या रूमचा पसारा काढायचा, पण काही सुचलं नाही. नंतर तर म्हणलं असू दे, म्हणलं सगळंच एकत्र काढूया, कारण थोडासा गोंधळ यावेळी होतच आहे. काहीतरी करावं म्हणते पण नंतर होतच नाही आहे. एकतर कुठली तरी दुसरीच कामं मला लागतात आणि ती काम होत नाही, असं होत आहे. नाहीतर आळस खूप येतो, करून करून ना थोडंसं थकल्यासारखं वाटतं, तर म्हणते की उद्या करूया, उद्या करूया, तर अशा पद्धतीनं होत आहे. तर असो कालचा दिवस असा गेला, सगळा आळस काढत आळस काढत. हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर पेंट लावणारे भैया तरी आलेले आहेत आणि इकडे बघू शकता पोर्समध्ये सगळे बकेट ठेवलेले, सगळे डबे डबे ठेवलेले आहेत कलरचे सगळे, कारण आता पेंट तरी कंप्लीट झालेलंच आहे. आता नंबर आहे सगळे बकेट धुवून ठेवायचं आणि ते पेंट ना थोडंसं हडकलं की पूर्णपणे निघतं, त्यामुळे आम्ही सगळे जे बकेट आहेत ना सगळे म्हणजे एका ते घालून ठेवलेले होते अगोदर, मी सगळे ते एक एक काढून ठेवलेले होते, कारण ते पेंट थोडंसं हडकल्यानंतर निघणार होतं. तर आज काही आम्ही ते काढलेलं नव्हतं, सगळं तसंच ठेवलं. आता उद्या बघूया, ते थोडंसं हडकलं तर व्यवस्थित निघणार आहे, कारण वेगळं घासाघाशी करायची गरज नाही आहे. थोडासा पेंट एका साईडनं निघाला की पूर्णपणे निघतो. तर आता ही रात्रीची वेळ आहे आणि शेरू बसलेला आहे निवांत. तर दीपू शेरूला पुरी आणून टाकलेली, म्हणजे आज पुऱ्या बनलेल्या होत्या आणि शेरूला ना चपाती पुरी खूप आवडते, खूप फेवरेट आहे शेरूची. तर खाणंपिणं झालेले शेरूचं आणि तर दीपक आणि शेरू दोघांचं खेळ चालू आहे, मस्ती चालू आहे यांची. बघू शकता शेरू कसा करत असतो. म्हणजे असं कसं झालेलं ना, आजकाल कोणाकडे वेळच नसतो. दिनेश कॉलेजला जातो, हे गॅरेजमध्ये आणि मी माझ्या कामात असते आणि बाबांना शेरूसंग खेळ करायला आवडत नाही. आम्ही खेळत असलो तरी पण ते ओरडत असतात की शेरूसोबत इतकं खेळायचं नसतं, कारण केस असतात, केस गळतात, हे ते ते म्हणत असतात. तर असो कालचा दिवस असा गेला, म्हणजे 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. हा दुसरा दिवस आहे आणि आता बनवत आहोत मी स्वयंपाक. तर सगळे किचनमध्ये आलेलो आहोत, योगेश आहे, दीपक, मी आणि इकडं योगेशला म्हणलं म्हणजे सगळ्यांनी एक एक कामं घेतलेलं आहे, कारण आज थोडंसं लवकरची कामं आवरायची होती, कारण आम्हाला जायचं होतं आज बिदरला. म्हणजे आम्ही शुक्रवारी पण बिदरला गेलेलो होतो, मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. त्या दिवशी ना कॅन्टीन बंद होतं आणि वेगळं आम्ही कुठं गेलेलो नव्हतं, कारण घरामध्ये पेंटचं काम चालू होतं त्या दिवशी. आता पण आहे, पण आता वरच्या बाजूला आहे, पण त्या दिवशी खिडकी दार हे सगळं होत होतं, म्हणून थोडंसं लवकरच आम्ही घरी आलेलो होतो, कारण इकडचा पसारा तिकडं, तिकडचा पसारा इकडं करायचंच होतं आणि दिनेशला काही जमत नव्हतं, दिनेश एकटाच घरी होता. तर आज आम्ही सगळेजण जाणार आहोत, दिनेश पण येणार आहे, कारण आता वरच्या साईडला पेंटचं काम चालू आहे, त्यामुळे तितकं टेन्शन नाही. आम्ही लॉक लावून गेलो तरी पण चालतं, म्हणून आम्ही थोडंसं लवकरच इकडे स्वयंपाक पाणी करत आहोत आणि लवकरच कामावरून निघणार आहोत. तर योगेश इकडे आमरस करत आहे, दीपक भाजीची तयारी करत आहे आणि मी चपात्या करत आहे. म्हणजे सगळे मिळून करत आहोत म्हणून अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये पूर्ण स्वयंपाक झालेला होता. जसं भाजी, भाकरी, भाकरी पण बनवायच्याच आहेत बाबांसाठी, परत वरण भात हे पण बनणार आहे आणि आमरस चपाती हे पण बनत आहे. म्हणजे सगळ्यांचं वेगवेगळं बनत आहे इकडं, त्यामुळे वेळ तर लागणार होता एकटीला, पण सगळे मिळून करत आहोत ना तर जास्त वेळ लागणार नाही. कारण कुठेतरी जायचं म्हणलं की किचनची कामं थोडीशी लवकर आवरली आणि सगळ्यांचं जेवण खाणं लवकर झालं की आपल्याला जायचं म्हणजे आपण जाण्यासाठी फ्री. तर इकडे आमरस बनलेला आहे, यामध्ये साखर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि रवीने इकडं हलवत आहेत. मिक्सरवरती छान होतं, पण रवीनं म्हणजे आंबे तसे नव्हते, म्हणजे छान जसं म्हणतात बघा रसासाठी स्पेशल तसे आंबे आम्ही आणलेले होते, त्यामुळे मिक्सरमध्ये वगैरे करण्याची गरज पडलेली नाही. रवीनं हलवलेलं आहे. तर इकडं आमरस बनून तयार झालेला आहे, चपात्या बनलेल्या आहेत. तर म्हणलं दीपक, दिनेश, योगेश तिघांनाही जेवण करा आणि योगेश आणि दीपक एका ताटली जेवतात आणि दिनेशसाठी इकडं एक ताटली दुसरी वाढलेली आहे.
तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम चपाती आणि आमरस जेवण करायला. तर इकडं <laughs> जेवण करत आहे ते दोघं तिघं, बाबांना पण जेवायला वाढते आणि जी बाकीची कामं आहेत ती मी आवरून घेते आणि थोडंसं लवकरच निघायचं आहे. तर सगळी कामं फास्ट फास्ट आवरली आणि नंतर दीपक म्हणला की आज कॅन्टीन आज पण बंद आहे. तर <laughs> असं होतं ना की आता सगळं करायचं आहे, सगळ्या तयारीमध्ये आम्ही लागलेलो होतो, म्हणजे सगळे एक्सायटेड होतो की सगळं पटकन आवरायचं आहे, निघायचं आहे. कुठं जायचं म्हणजे कसं आपली कामं खूप फास्टमध्ये होतात, त्या खातात मशीन आल्यासारखं होतं, तसंच झालेलं होतं. पण नंतर दीपक म्हणला की आज कॅन्टीन बंद आहे, तर ठीक आहे म्हणलं आता कॅन्टीन बंद आहे तर इकडचं जे रूम आहे इथं पसारा खूप आहे, हा पसारा आवरूया, म्हणजे लवकर कामं झाली हे वेळ वाया जाऊ द्यायचा नाही, <laughs> म्हणजे हे वेळेचा उपयोग करून घ्यायचा. सगळेजण आहेत आता आणि ज्वारीची पोती इथंच आणून ठेवलेले होते आणि तसं तरी ज्वारी उन्हाला टाकायचं, याला पावडर लावून ठेवायचं, म्हणजे वर्षभराचं धान्य आहे हे, तर उन्हाला टाकून पावडर लावून ठेवलं तर किडे वगैरे लागत नाहीत. पण आता ऊन पण तितकं व्यवस्थित नाही आहे, तर मी म्हटलं हे सगळे ज्वारीची पोती जी आहेत ना वरच्या रूममध्ये नेऊन ठेवूया, म्हणजे वर एक स्टोर रूम आम्ही केलेला आहे आणि पोते वगैरे या रूममध्ये ठेवल्यामुळे खूप स्पेस धरत आहेत आणि थोडंसं वेगळंच वाटत आहे. मी विचार केला की ही रूम जे आहे ना पाहुणे वगैरे आल्यानंतर बसण्यासाठी करूया आपण, त्या हिशोबाने रूम मी रिकामी करत आहे. सगळी जी ही पोते आहेत ना, जे एक्स्ट्राचं सामान इथं मी ठेवलेलं आहे ते सगळं वरच्या रूममध्ये नेऊन ठेवायचं आहे. तर यामध्ये मी काय केलं, उन्हाला तर टाकलेलं नाही, पण वरून वरून थोडंसं पावडर मी टाकलेलं आहे, कारण नंतर काय होतं ना, आता एक वेळा स्टोरमध्ये नेऊन ठेवलं की हे उन्हाला टाकणं, पावडर लावणं हे मला एकटीला होणार नाही, कारण आज दीपक, दिनेश, योगेश सगळेजण आहेत, पण ऊन तितकं व्यवस्थित नाही आहे आणि आभाळ पण येत आहे, अचानक वारं काऊन म्हणजे कुठेतरी पाऊस पडत आहे असं वाटत आहे आणि पाऊस आला तर खूप गोंधळ होणार, इतकी ज्वारी खाली आणता पण येणार नाही आहे. त्यामुळे जेव्हा वातावरण छान असेल, जेव्हा छान ऊन असेल त्या दिवशीच उन्हाला टाकायचा हा विचार करून सगळे पोते वरती ठेवायला लावलेले आहेत. आणि हे जे पावडर आहे ते थोडंसं वरच्या साईडलाच मी टाकलेलं आहे, म्हणजे नुशी किडा वगैरे येऊ नये यामुळे. तर थोडंसं मी पोत्याला पण लावले, दीपक तेच म्हणत होता, मग मी ज्या दिवशी आपण उन्हाला टाकू त्या दिवशी लावूया ना, आज कशाला लावत आहे. तर मी थोडंसं लावलेलं आहे मी, मला वाटलं किडा वगैरे एखादी वेळेला नुशी झाली ना ते नुशी तुटतच नाही नंतर, त्यामुळेच मी लावलेलं होतं. तर इकडं आता ह्या दोघांना म्हणजे आता इकडं हसी मजा खूप चाललेलं आहे यांचं, म्हणजे तू उचल मी उचल सुरू आहे यांचं. आता बघूया कुणाला उचलते. मी म्हटलं दोन भागात करूया ते, कारण वरती घेऊन जायचं आहे पायऱ्या चढत. आपण सरळ रस्त्यानं जात आहोत तर ठीक आहे, थोडंसं वजन असलं तरी पण, पण पायऱ्या चढत जायचं तर जास्त वजन असलं तर ते घेऊन जाता येत नाही, दम लागतं. तेच म्हणते, पण नाही मुलं ऐकत नाही आहेत, तसंच पोतं जे आहे ना बांधलेलं आहे आणि घेऊन जात आहेत, म्हणजे पूर्ण अर्धा क्विंटलच्या वरून आहे ज्वारी. आणि इकडे बघू शकता बकेट जे कलरचे आहेत ते खूप सारे इकडे आणून ठेवलेले आहेत आम्ही, ते पण मला एका ते घालून वरती ठेवायचं आहे, कारण खूप स्पेस धरलेले आहेत. तर इकडच्या किचनचा नंबर आज लागलेला आहे, ते पण मला काढायचं आहे. अगोदर पोते वगैरे सगळं देत आहे आणि एक पोतं ना हे आपटा झपटीमध्ये फाटलेलं आहे, म्हणजे थोडंसं इकडं होल झालं आणि ते ज्वारी बाहेर येत होती. तर तिथं एक <laughs> मी म्हटलं पोतं चेंज करूया, पण नाही, योगेश म्हणत पोतं ठीकच आहे, थोडंसं होल झालेलं आहे खाली आपटा झपटीमुळे ती दोरा निघालेला आहे कोपऱ्यातला, तर तिथे एक कपडा लावलेला आहे आणि घेऊन गेले वरती दोघं होऊन. आता इकडं आणखीन एक पोतं, मी म्हटलं हे तर खूपच वजन आहे, जास्त आहे या पोत्या, म्हणजे या पोत्यामध्ये ज्वारी अर्धा क्विंटलच्या वरून आहे, म्हणजे 65 किलो 65 किलो असे एक एक पोते आहे, ते 4 पोते आहेत असे. तर मी म्हटलं थोडंसं कमी करूया आपण, दोन भाग करूया, पण नाही, दीपक पण ऐकत नाही, त्याला तर एकट्यालाच घेऊन जायचं होतं.
पण मला हे पोतं हलणार नाही. मुलं एकदम असं घेऊन जातात ना जसं मुरमुऱ्याचं पोतं, पण मला ते ज्वारीचं पोतं खरं सांगते हालतच नव्हतं. तर इकडे थोडीशी पावडर टाकलेली वरच्या बाजूला मी आणि हे तोंड गच्च बांधलेलं आहे. आणि दीपक आता एक घेऊन जात आहे ज्वारीचं पोतं. मी म्हणलं योगेश तू दोघं मिळून घेऊन जाऊ, एकट्याला नको, कारण आता पायऱ्या चढत जायचं आहे त्यामुळे एकट्याला उचलणार नाही आहे. तरी पण आता बघूया आता काय करतात, ऐकत पण नाही आहेत. तर इकडे दुसरं पोतं काढलेलं आहे, तर यामध्ये थोडंसं पावडर टाकून ठेवते आणि एक एक करून घेऊन जातील. आणि जी कामं मला जमतात ते मी आवरते. म्हणजे हे सगळे बकेटं वगैरे सगळे मला व्यवस्थित ठेवायचे आहेत. परंतु तिथं जे हे एक्स्ट्राचे कपडे वगैरे पडदे वगैरे जे हे आहेत ते पण मला आता आज लावायचं आहे, कारण हे पडदेही नाही ते थोडंसं असं वाटतं ना, थोडंसं बघा असं घर वाटत आहे, किती सुंदर असं घर, पडदे वगैरे असले तर छान वाटतं. पडदे पण लावायचे. तिकडे बघू शकता इकडे किचनमध्ये किती ठेवलेलं आहे मी. म्हणजे जेव्हा पेंट करत होते ना त्यावेळी पूर्ण रिकामी केलेली होती, पण परत आणून इथं भरला आहे मी, कारण तिकडच्या रूमचं पेंट होत होतं त्यामुळे. तर आज हे पण मला काढायचं आहे, कारण एक एक ठीक झालं ना, आज बिदरला जायचं आहे म्हणून किचनची कामं लवकर आवरली मी आणि थोडंसं लवकर सगळी कामं माझी फास्टमध्ये आवरलेली होती. आणि थोडासा वेळ मला जास्त भेटला आहे सगळा पसारा आणि रमणा काढण्यासाठी. आणि दीपक, दिनेश, योगेश सगळेजण आहेत मदतीला, त्यामुळे तितकं टेन्शन पण नाही आहे. तर ही कामं तरी आज आवरून घेते. परत उद्या परत आणि बिदरला जायचं आहे. उद्या पण आज थोडंसं लवकर मला आवरायचं आहे आणि लवकर निघायचं आहे. म्हणजे आज कॅन्टीन बंद आहे, पण उद्या तरी <laughs> जायचं आहे. तर इकडं सगळे पोते जे आहेत ना ते सगळे बांधलेले आहेत पक्कं आणि एक एक करून हे सगळेजण घेऊन जात आहेत. परत डाळी धुळीचे पोते पण आहेत, ते तिकडं किचनमध्ये ठेवलेले होते मी, ते पण घेऊन जायचे. तेच म्हणत आहे अगोदर ज्वारीचे पोते घेऊन जावं, मग नंतर ते डाळी धुळीचे ते पण वरतीच नेऊन ठेवायचे. कारण आता इथं मी विचार केला की एकही पोतं ठेवायचं नाही, रूम पूर्ण रिकामी करायची, पाहुणे वगैरे आल्यानंतर बसण्यासाठी ठीक आहे इकडची रूम, म्हणून मी इकडची रूम पूर्णपणे रिकामी करत आहे. पोटमाळ्यावरती थोडेसे भांडे जे हे पातेले वगैरे आहेत, डेचके आहेत ते वरती ठेवलेले आहेत मी. तर हे पोतं घेऊन जात आहेत. आता हे खूप वजन आहे, अजिबात हालत नव्हतं, तरी पण मुलं हे घेऊन गेलेले होते वरती आणि सगळं व्यवस्थित ठेवलेलं होतं. आणि बाबांचं पाणी संपलेलं आहे, ते पाणी पण मला गरम करायचं आहे. थोडीफार किचनची कामं आहेत ते मी आवरत आहे, कारण हे वजन नेण्याचं काम तर मला जमत नव्हतं. फक्त सांगायचं काम मी करत असते की असं न्या तसं ठेवा, <laughs> अशा पद्धतीने ठेवा, फक्त इतकं सांगत असते, कारण ते उचलत नव्हतं मला. तर इकडे दिनेश घेऊन जाते, म्हणलं दोघं धरून नेऊया. आणि पोतं छोटं होतं तरी पण मला ते हालत नव्हतं. <laughs> तर म्हणलं असू दे तुम्हीच घेऊन जावा, मला जमतच नव्हतं ते. तर दिनेश एकटाच घेऊन जात होता, तर मला योगेशला बोलवलेलं आहे, तर ते योगेश दीपक कोणीतरी धरून घेऊन जातील. तर दिनेशला म्हणलं इकडे किचनमध्ये थोडीफार कामं आपण आवरूया, ते दोघंजण घेऊन जातील. तर आता हे दोघंजण वरती घेऊन जात आहेत आणि बघूया इकडं कसं लावतील, म्हणजे व्यवस्थित लावण्यासाठी सांगत आहे, नेऊन तसंच टाकत आहेत. आणि त्या रूममध्ये व्यवस्थित लावलं तर आणखीन दुसरे पोते बसणार आहेत, नाहीतर असं विक्रमा टाकलं तर काय स्पेस खूप धरतं. आणि तांदळाचे पोते पण खूप सारे इकडं झालेले आहेत. तर ते म्हणलं अलीकडल्या साईडला घ्या आणि ज्वारीचे पोते आहेत ना ते एका साईडला लावा, म्हणजे जेव्हा दळण वगैरे करायला मला ज्वारी घ्यायची व्यवस्थित घेता येईल. तर या विचारानं म्हटलं की ज्वारीचे पोते तिकडच्या साईडला ठेवा, तिकडं कॉर्नरमध्ये, आणि तांदळाचे पोते समोर घ्या.
तर दिवसभरात ही कामं आवरली, खूपच तामझाम झालं. म्हणजे आणखीन तिकडच्या रूममधला पसारा मला काढायचा होता. हात आले किचनमध्ये पोटपूजा करण्यासाठी, कारण गरमी खूप आहे आणि बघू शकता पसारा पण खूप झालेला आहे. तर म्हटलं अगोदर खरबूजचं ज्यूस बनवावं, तर ज्यूस सगळ्यांनी पिलेला आहे. आणि आता परत इकडच्या रूममध्ये आली मी. किचनचा आणखीन काही पसारा काढलेला नाही, खूप झालेला आहे तिकडं, तर ते काढणारच आहे मी. रात्रीचे 10 वाजले तरी पण ते काढणारच आहे, कारण काही ऑप्शन नसते, ते स्वयंपाक पाणी होणार आहे, ते काढणारच आहोत आपण. पण जे एक्स्ट्राचं आहे ना ते होत नाही नंतर, म्हणून म्हटलं अगोदर इकडचं काढूया. तर इकडं तांदळाचं पोतं हे ते सगळे छोटी मोठी पोते आहेत, डाळी दुळीचे, तांदळाचे, ह्याचे त्याचे, तर ते सगळे पोते मी तोंड बांधून वरती देणार आहे वरच्या रूममध्ये ठेवण्यासाठी. आणि इकडचे किचन पण मी यावेळेस पूर्णपणे रिकामी करणार आहे, फक्त कांदे मात्र मी इथं ठेवणार आहे, कारण अगोदर मी कांदे वरती स्टोअररूममध्ये ठेवलेले होते, पण तिथं हवाच अजिबात लागत नाही, त्यामुळे ते कांदे खराब होत होते, म्हणून मी खाली घेऊन आलेले आहे. आणि इथं खाली मी खूप सारे पोते टाकणार आहे, जे कलतानी पोते येतात ना त्यावरती मी कांदे टाकणार आहे, म्हणजे खराब होणार नाहीत. मला वाटतं फरशीमुळेच काही वस्तू खराब होत आहेत, म्हणजे जसं थंडीमध्ये ना खूप थंड पडते ही फरशी, त्यामुळेच कांदे असो काही धान्य असो ते लवकर खराब होत आहे. तर खाली खूप सारं असं म्हणजे जे कार्टून वगैरे येतात ना ते पण टाकलं आणि त्यावरती पोते टाकले आणि त्यावरती आपण हे धान्याचे पोते ठेवले तरी पण खराब होणार नाही. कांद्यासाठी पण मी तसंच केलेलं आहे, यावेळेस खूप सारे पोते टाकले आणि त्यावरती मी कांदे टाकलेले होते, म्हणजे कांदे लवकर खराब होणार नाहीत. तिकडे सगळे पोते बघत आहे कशात काय, म्हणजे मला पण आठवण राहिली नाही या गोंधळामध्ये की कुण्या पोत्यामध्ये मी काय ठेवलेलं होतं. होतं ना असं थोडंसं सगळं एकत्र टाकलेलं होतं आणून, काही सुचत नव्हतं त्यावेळी, त्यामुळे कुठं कशात काय आहे काय नाही ते पण सुचत नव्हतं. ते बघत होते मी आणि तोंड बांधून मी देत होते. तर हे नेण्याचं काम हे मुलं करत आहेत, तोपर्यंत फक्त मी बाहेर आणलं आणि त्यांना सांगत आहे की सगळं अशा अशा पद्धतीनं ठेवा, कारण ते परत विक्रामा ठेवलं तरी मला <laughs> भेटत नाही काही, नंतर असा गोंधळ होतो. तिकडे सगळं घेऊन जात आहे ते एक एक करून मी एक एक पोते किचनमध्ये बाहेर घेऊन येते. खूप सारे नेऊन भरले तिथं पण मी. आणि एका पोत्यामध्ये जे आहे ना डाळीचं जे कळणा निघतो ना ते आहे, तर ते न्यायचं आहे गावाकडे. दीपकला तेच म्हणलं की ते घेऊन जायचं आहे गावाकडे. तर दीपक आणि योगेश आज जाणार आहेत गावाकडे. म्हणजे छोट्या मामांची आणखीन भेट झालेली नाही आहे, येऊन 2-3 दिवस झाले योगेशला, आमच्याकडेच आहेत. तर आज तिकडे जाणार आहे, दीपक पण जाणार आहे आणि एक दिवस तिकडेच राहणार आहे ते. तर मला अशेपर्यंत इतकी कामं आवरा आणि उद्या परत बिदरला जायचं आहे, म्हणजे उद्या येणार आहे ते दोघंजण. तर उद्या हे येईपर्यंत सगळी बाकीच्यांची कामं आवरते आणि जायचं आहे आम्हाला. तर इकडे बघू शकता पैलवानला किती जोर आलेला आहे. मी म्हणत आहे दोघं धरून घेऊन जावा, पण नाही ऐकत नाही आहे. मग ते पोते उचलून घेऊन जात आहे आणि ते नंतर पडलं तरी पण ऐकत नाही. बघू शकता इकडे परत घेतला ते आणि घेऊन जात आहे, तर ऐकत नाही ते मुलं. तर ते चाललेलं आहे यांचं, मस्ती खूप चालत आहे. तर जाते ते एक एक घेऊन, तोपर्यंत मी इकडे एक्स्ट्राचं जे हे आहे ना ते सगळं मी काढत आहे, कारण हे एकदम बारीक बारीक जे पसारा असतो ना तेच ठेवायला वेळ लागतो. मोठे मोठे पोते आपण ठेवतो साईडला, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना ते व्यवस्थित ठेवणं, परत ते भेटणं हे पण गरजेचं आहे, तशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं असतं.
तिकडे या पोत्यामध्ये सगळं जे डाळी दुळीचे जे कळणं वगैरे आहे हे ते ते सगळं एका पोत्यामध्ये भरलेलं आहे आणि दिनेश वरती घेऊन जात आहे. आणि जे एक्स्ट्राचे पोते आहे, जे रिकामे आहे, ते सगळे आता गुंडाळून ठेवायचे, म्हणजे फोल्ड करून ठेवायचं आहे. आणि कवरमध्ये मुरमुरे, या कवरमध्ये थोडेसे, त्या कवरमध्ये थोडेसे मुरमुरे होते, ते सगळे मी एकत्र केलेलं आहे. म्हणजे जेव्हा चिवडा बनेल, सुशेला बनेल, त्यावेळेस लागणारच होतं, म्हणून सगळं मी हे सगळं एका कवरमध्ये मी करून ठेवलेलं आहे. कारण भेटत पण नाही आहे सगळं, ह्याच्यात थोडं त्याच्यात थोडं भेटत नव्हतं, तर सगळं जिकडे मी काढलेलं आहे. आणि हे पोते जे आहेत ना, जे एक्स्ट्राचे आहेत, यामध्ये मी फोल्ड करून ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. म्हणजे सगळे पोते एकत्र ठेवले तर आपल्याला घाई गडबडीत भेटून जातात, काही घालून ठेवायचं आहे, भरून ठेवायचं आहे. तर सगळे पोते तरी रिकामे झालेले ठेवत आहे. एक कार्टून पण आहे इकडे, जे वॉशिंग मशीनचं आहे ते ठेवलेलं आहे. म्हणजे यावरती काही धान्याचे पोते ठेवलं तर ते खराब होणार नाही, कारण अशा फरशीवरती थंड पडतं खूप लवकर धान्य. त्यामुळे खालच्या साईडला असं जाड कार्टून किंवा आपण कलतानी पोते ठेवलं तर ठीक असतं. तर तेच म्हणाले दिनेशला, वरच्या साईडला ते घेऊन जा, त्यावरती काही पोते वगैरे ठेवता येईल आपल्याला. आणि सगळे मुरमुऱ्याचे जे आहेत ना, इकडं खूप सारे पॉकेट आहेत, तर ते सगळे मी तर लाईननं लावून ठेवत आहे. आणि जे थोडेफार होते ना मुरमुरे, ते सगळे मी एकत्र करते एका कवरमध्ये, म्हणजे आपल्याला भेटून जातं पटकन. छोट्या छोट्या कवरमध्ये थोडं थोडंसं ठेवलं तर भेटत नाही आहे, असं पण होतं. तिकडं झालेलं भरलेलं आहे सगळं आणि बांधून मी इकडे किचनमध्ये ठेवणार आहे. म्हणजे अशा खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवणार आहे. पोते वगैरे जे एक्स्ट्राचं आहे ते सगळं वरती नेऊन ठेवलेलं आहे. ते पेंटचे जे बकेट आहे ते पण एकात एक घालून पोटमाळ्यावरती ठेवणार आहे, म्हणजे एका साईडला राहतील सगळे, असा विचार करून. म्हणजे आज ना दिवसभरात खरंच खूप सारी कामं झाली माझी, छोटी मोठी खूप सारी कामं आवरली. म्हणजे या रूमचा नंबर आज लागलेला आहे आणि रूम पूर्णपणे आम्ही रिकामी करून झाडू मारलेले आहे. तर हे सगळं म्हणजे पसारा मी थोडाफार काढला, थोडाफार राहिलेला आहे मी काढत आहे. तोपर्यंत दीपकचंही आवरलेलं आहे. योगेश आणि दीपक गावाकडे जायला निघालेले आहेत आणि जे कळणा वगैरे होता ना ते पण पोतं घेतलेलं आहे इकडं आणि घेऊन जात आहेत. आणि कपडे धुवून झाले ते उन्हाला टाकलेलं आहे. म्हणजे जे रोजची कामं आहेत ते पण थोडीफार आवरले. तर इथून जे आहे ना, जे छोटा मोठा पसारा आहे ते मला काढायचा आहे. तर बघू शकता ऊन खूप भयानक आहे. तर दोघांनाही म्हटलं की डोक्याला काहीतरी गुंडाळून घ्या, असं जाऊ नका, कारण झळा खूप लागत आहेत आणि यानं तब्येत बिघडू शकते. तर <laughs> तोपर्यंत तिथवर जाऊन आले, परत आलेले आहेत आणि इकडे दोघंही इकडं कानाला गुंडाळून घेतलेलं आहे आणि आता जायला निघालेले आहेत. आणि दिनेश बसलेला आहे निवांत. थोड्या वेळाने दिनेश पण गॅरेजला जायला निघेल आणि मी आणि माझी कामं फिक्सच आहोत. तर असं ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर जात आहे दोघंजण, ही उन्हाचा कार आहे, कारण आता थोड्या वेळाने जातील तर तिथं बोलणं चालणं होणार नाही संध्याकाळी गेल्यानं, आणि मॉर्निंगला लवकर येणार आहेत, कारण उद्या वेगळाच गोंधळ असणार आहे. त्यामुळे थोडंसं लवकरच उन्हामध्येच हे निघालेले आहेत, कारण तिकडं पण सांगितलेलं आहे पूजाला की येत आहे दोघंजण, तर स्वयंपाक करून ठेवलेला आहे तिने आणि वेट करत आहे यांचा, म्हणून थोडंसं लवकरच निघाले.